काल रात्री मी असं मुख्यमंत्र्यांशी बोललो आणि मुख्यमंत्र्यांना असं म्हटलं की एक माणूस लोकांनी पकडून दिला म्हणून असणारा तो सापडला, तुम्हाला दुसरा माणूस सापडत नाही आहे. त्याच्यामुळे असणारं पोलिसांचा कुठेतरी लेथर्जिकपणा आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे किंवा याला फूस लावल्या जाते अशी अशी सुद्धा शंका येण्याची जागा आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. मी त्यांना म्हटलं, नेहमी म्हटलं होतं जी काही पोलिसांची प्रथा आहे, तुम्हाला ज्यांच्यावर संशय आहे म्हटलं होतं त्यांची यादी म्हटलं आमच्या कार्यकर्त्यांना द्या. दोन दिवसामध्ये म्हटलं ते कार्यकर्ते पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही यादी दिलेली जी आहे त्यांना हजर करतील. तुम्हाला जी कलम लावायचे ते लावा. तुम्ही कोमिंग ऑपरेशन कुठून करताय हे मला वाटतं फार सिरियस आहे. आणि सरकारला एवढंच फक्त त्या ठिकाणी सांगू इच्छितो की सहनशीलता आहे तोपर्यंत लोक पोलिसांची कोमिंग ऑपरेशन हे करतील. मॉब उलटला तर सरकारला पोलिसांचेच मुर्दे पाहिजेत का, याचाही असताना सरकारने विचार करावा. त्याच्यामुळे मी असं एवढंच म्हणणार आहे की पोलिसांनी सुद्धा घटना घडली तर त्याची असणारी चौकशी करावी. त्याचं ज्याला आपण असं म्हणतो की जे कोणी गुन्हेगार आहेत पोलिसांच्या दृष्टिकोनातून तुम्ही त्यांना अटक करा किंवा कार्यकर्त्यांना बोलून बही आम्हाला पाहिजेत, तुमच्याकडे जे काही पुरावे आहेत ते पुरावे तुम्ही असं साथ पोलिसांनी नाही शोधलाय, लोकांनीच त्याला पकडले विटंबना करताना, दुसरा पळून गेलाय. आता या अशा घटना या काही घडतात असं नाही, या घडवल्या जातात. तेव्हा घडवणारा कोण आहे ह्याला शोधा ना.
Bureau report, H N Network.